नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व जी आर आहे, सर्वच्या सर्व जी आर हे आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हे कुठले कुठले आले आहेत, कुठल्या विभागाचे आले आहेत, हे सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा आला आहे. शीर्षक आहे शासनाच्या मालकीच्या सेसना सायटेशन पाचशे साठ X L S V T V D D विमान व Airbus H one four five V T G O T helicopter या हवाई वाहनांकरिता विमान चालन व्यवस्थापन सेवा पुरवण्याकरिता कंत्राटास मुदतवाढ देण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्वच्या सर्व जी आर असणार आहेत ते सर्वच्या सर्व जी आरच्या पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही या ठिकाणी पाहू शकता, अ भा से अधिकाऱ्यांचे एक आठवड्याचे प्रशिक्षण कार्यक्रम दोन हजार पंचवीस ते सव्वीस, जी आर दिनांक एक चार दोन हजार पंचवीस. म्हणजेच की मित्रांनो, जे काही आपले अखिल भारतीय सेवा अधिकाऱ्यांचे एक आठवड्याचे प्रशिक्षण कार्यक्रम जो काही असणार आहे दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठीचा, त्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतर शासन निर्णय पाहूयात. यानंतरचा जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे अठ्ठावीस एप्रिल हा दिवस सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्याबाबत जी आर दिनांक एक चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे सह्याद्री नंदगिरी राज्य अतिथीगृहातील तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस व दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे की आज आलेला जी आर आहे. याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सहसचिव संवर्गातील अधिकाऱ्यांची बदली, श्रीमती स्मिता निवतकर सहसचिव, जी आर दिनांक एक चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव गृहनिर्माण विभाग. शीर्षक आहे महाराष्ट्र गृहनिर्माण व वनक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या आस्थापनेवरील तांत्रिक संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांबाबतचे धोरण निश्चित करण्याबाबत. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग. शीर्षक आहे माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत प्रधान सचिव सचिव विधी व न्याय विभाग मंत्रालय कार्यालयाकरिता सहाय्यक जन माहिती अधिकारी, जन माहिती अधिकारी व प्रथम अपील प्राधिकारी घोषित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे.
विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे विभागाच्या आधिपत्याखालील तीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयात सुरक्षा रक्षक सेवा घेण्यास मान्यता देण्याबाबत जी आर दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अंबाजोगाई या संस्थेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी खाटांच्या इमारतीमधील दुरुस्ती करणे या कामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक यांच्या आधिपत्याखालील जिल्हा परिषदेकडील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी गट अ यांची दोनशे चार व गट ब यांची आठ अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे मित्रांनो. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे उपसंचालक आरोग्य सेवा नाशिक मंडळ नाशिक यांच्या आधिपत्याखालील दोन हजार एकशे त्र्याहत्तर अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबत जी आर दिनांक आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे शुद्धीपत्रक महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा या संवर्गातील वैद्यकीय अधिकारी गट अ यांच्या परिवीक्षाधीन कालावधी समाप्त करण्याबाबत डॉक्टर प्रदीप ठक्करवाड वैद्यकीय अधिकारी. यानंतरचा जी आर हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समिती पुनर्गठन करण्याबाबतचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता एक चार दोन हजार पंचवीस म्हणजे की आज आलेला हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर हेडलाईन्स या पाहत आहोत याबद्दलच्या सर्वच्या सर्व जी आरच्या पी डी एफ या आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही सविस्तर पी डी एफ डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जी आर हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सार्वजनिक बांधकाम विभाग ड्रोन तंत्रज्ञानाच्या वापरासाठी मार्गदर्शक सूचना देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. जी आर या दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एक एप्रिल दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा आज आलेला जी आर आहे. यानंतरचा जी आर सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण यांच्या आधिपत्याखालील कार्यालयातील अस्थायी पदे पुढे चालू ठेवण्याबाबत जी आर दिनांक आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता. शीर्षक आहे मुख्य वास्तुशास्त्रज्ञ महाराष्ट्र राज्य मुंबई अधीक्षक अभियंता यांत्रिकी सार्वजनिक बांधकाम विभाग नवी मुंबई यांच्या आधिपत्याखालील कार्यालयातील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एक चार दोन हजार पंचवीस.
विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक आहे रस्ते उपक्षेत्राअंतर्गत नवीन कामे अर्थसंकल्पित करताना घ्यावयाच्या दक्षतेबाबत मार्गदर्शक सूचना देण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे. यानंतरील शासन निर्णय हा मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अस्थापना अमरावती विभाग एकूण एक हजार तीनशे पंच्याहत्तर अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत मुदतवाढ देणेबाबत. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब प्रशासन शाखा या संवर्गातील उप शिक्षणाधिकारी व तत्सम पदांवर अनुकंपा तत्वावर सामावून घेणेबाबत जी आर दिनांक आहे एक चार दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्य सेवा परीक्षा दोन हजार बावीसच्या अंतिम निकालाद्वारे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून निवड झालेल्या उपशिक्षणाधिकारी व तत्सम गट ब संवर्गातील उमेदवारांच्या एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम दहा सी पी टी पी दहा कालावधीकरिता सात अधिसंख्य पदे निर्माण करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे मित्रांनो. यानंतरचा जी आर हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे आयुक्त आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या कार्यालयातील व त्यांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती कार्यालयातील एकूण तीनशे बेचाळीस अस्थायी पदांना दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा हा जी आर आहे. यानंतरील जी आर ई आदिवासी विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे आयुक्त आदिवासी विकास नाशिक व त्यांच्या अधीनस्थ असलेल्या कार्यालयातील एकूण सात हजार चारशे चौऱ्याऐंशी अस्थायी पदांना दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देणेबाबत जी आर दिनांक आहे एक चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे सोलापूर महानगरपालिकेचा सर्वसाधारण सभा दिनांक सतरा दोन दोन हजार बावीस रोजीचा ठराव क्रमांक पाचशे पंचवीस निलंबित करण्याबाबत जी आर दिनांक एक चार दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे सोलापूर महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाचा ठराव क्रमांक तेहतीस व सर्वसाधारण सभेचा ठराव क्रमांक पाचशे पंच्याऐंशी निलंबित करण्याबाबत जी आर दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस.
विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे रा प लातूर विभागातील लातूर बसस्थानक क्रमांक दोन अंबाजोगाई रोड येथील आवारात विद्युत प्रणाली विद्युत प्रणाली चालणाऱ्या बसेसकरिता विद्युत चार्जिंग स्टेशन उभारण्यास प्रशासकीय मान्यता मिळण्याबाबत जी आर दिनांक आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम दहा सी पी टी पी दहा अंतर्गत राज्य सेवा परीक्षा दोन हजार बावीसद्वारे शिफारस प्राप्त ठरलेल्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी जिल्हा वाटप करण्याबाबत परिवीक्षाधीन सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ जी आर दिनांक एक चार दोन हजार पंचवीस. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व जी आर आहे हे सर्वचे सर्व जी आर हेडलाईन्स या समजल्या जात असेल आणि याबद्दलच्या ज्या काही सविस्तर पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ती सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.